मी शेखर गायकवाड, नमस्कार. अ, राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर येथे मी रसायनशास्त्र विषयासाठी कार्यरत आहे. अ, मागील अ, आठ ते दहा वर्षाचा मला केमिस्ट्री विषयामधल्या अध्यापनाचा अनुभव आहे. तर अ, आज आपण नीट दोन हजार पंचवीस ही जी एक्झाम झालेली होती आपली, त्याच्यामध्ये केमिस्ट्री सब्जेक्टसाठी काय काय म्हणजे आपल्याला अडचणी आल्या विद्यार्थ्यांना सॉल्व्ह करण्यासाठी, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर हे जे आत्ता सध्या आपल्यासमोर दिसतंय, chapter wise NEET twenty twenty five chemistry difficulty breakdown, त्याच्यामध्ये आपण पाहतो की near about forty five questions होते. फोर्टी फाय क्वेश्चन्स हे या वर्षी होते, मागच्या वर्षी पन्नास क्वेश्चन्स होते. बी सेक्शनमध्ये पाच क्वेश्चन होते आणि पंचेचाळीस क्वेश्चन ए सेक्शनमध्ये होते. पण यावेळेस बी सेक्शन कॅन्सल करून त्याच्यामध्ये फक्त पंचेचाळीस आणि ते कंपल्सरी क्वेश्चन्स ठेवलेले होते. बघा, आता ह्याच्यामध्ये इझी क्वेश्चन्स अकरा आहेत, मॉडरेट एकोणीस, त्याच्यानंतर डिफिकल्ट पंधरा. म्हणजे या क्वेश्चन पेपरला मी मॉडरेट टू जस्ट डिफिकल्ट असं अ, थोडंसं मी त्याला डेझिग्नेट करू शकतो. बघा, कारण इझी क्वेश्चन्स अकरा आहेत, डिफिकल्ट क्वेश्चन पंधरा आहेत आणि मॉडरेट क्वेश्चन एकोणीस आहेत. सो इझी क्वेश्चन्सपेक्षा डिफिकल्ट क्वेश्चन थोडेसे जास्त असल्यामुळे आपण मॉडरेट टू जस्ट डिफिकल्ट असं ह्याला म्हणू शकतो. मागच्या वर्षीच्या पेपरच्या कम्पॅरिझनमध्ये हा क्वेश्चन पेपर थोडासा डिफिकल्ट आणि थोडासा लेंदी आहे असं आपल्याला समज आलेली आहे. ठीक आहे, तर या पेपरमध्ये आता आपल्याला अजून थोडंसं डिटेलमध्ये पाहायचं झालं, नीट ट्वेंटी ट्वेंटी फाय आणि नीट ट्वेंटी ट्वेंटी फोरचा केमिस्ट्रीचा पेपर जर समजा आपण कम्पेअर करत असू, बघा, अ, इथं जे अनालिसिस दिलेलं आहे ते नीट ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह आणि हे अनालिसिस आहे NEET twenty twenty four chemistry सब्जेक्टचं. मागच्या वर्षी पन्नास क्वेश्चन्स होते, त्याच्यामुळं अकरावीतले तेवीस आणि बारावीतले सत्तावीस क्वेश्चन आलेले होते. त्याच्यामध्ये बघा, पर्सेंटेज बघा, अकरावीचे क्वेश्चन्स येण्याचं फोर्टी सिक्स पर्सेंट आणि बारावीचे फिफ्टी फोर पर्सेंट. जर त्याला आपण कम्पेअर केलं या वर्षीच्या पेपरनी, तर अकरावीचे एकवीस प्रश्न आणि बारावीचे चोवीस प्रश्न. जर तुम्ही पर्सेंटेजचं कम्पॅरिझन केलं तर ते ऑलमोस्ट सेम आहे, त्याच्यामध्ये एवढा काही फरक पडलेला नाही. फक्त त्यांची डिफिकल्टी लेवल जी आहे ती थोडीशी वाढलेली आहे या वर्षीच्या पेपरमध्ये, म्हणून हे वरचं जे अनालिसिस होतं ते आपण पाहिलेलं होतं. ठीक आहे, आता याच्यामध्ये क्वेश्चन्स कशा प्रकारचे आलेले आहेत थोडंसं आपण बघून घेऊ. या वर्षीचा जो पेपर आहे, single choice M C Q एकोणतीस, statement one and two based four questions, multi statement questions five questions, assertion reason one question, match the column six question. आता हा जर आपण पॅटर्न बघितला सिंगल चॉईस एमसीक्यू, आपल्याला वाटते की हे सोपं आहे, पण ऍक्च्युली फिजिकल केमिस्ट्रीमध्ये असे सिंगल चॉईस एमसीक्यू आलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर क्वेश्चन्स हे थोडेसे लेंदी होते, म्हणजे त्याच्यामध्ये स्टेप्स येणार होत्या, त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच वेळा दोन ते तीन फॉर्म्युले यूज करावे लागले आणि मग तुम्हाला आन्सर काढावं लागलं. सो इथं सुद्धा तुमचा वेळ गेलेला आहे. ठीक आहे. सो हे एकोणतीस प्रश्न म्हणजे आपण एकोणतीस मिनिट असं म्हणू शकत नाही, ह्यातला ह्याला थोडासा जास्त वेळ लागलेला आहे. स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन मध्ये क्वेश्चन वाचण्यासाठी तुम्हाला वेळ लागतो आणि मग त्याचं अनालिसिस करण्यासाठी तुम्हाला पंधरा ते वीस सेकंद लागतात. त्याच्यामुळं हा जर क्वेश्चन आपण बघितला स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन, तर एका क्वेश्चनला आपल्याला दीड मिनिट लागू शकतो. मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन मध्ये अजून थोडासा जास्त वेळ लागू शकतो वरच्या क्वेश्चनपेक्षा. ॲसर्शन रिझन मध्ये आपल्याला साधारणतः एवढाच वेळ लागतो, दीड ते दोन मिनिटाचा. मॅच the column हा क्वेश्चन आपला एका मिनिटात सॉल्व्ह होऊ शकतो. सो माझ्या मताप्रमाणे या पेपरला आपल्याला केमिस्ट्रीसाठी कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त एक तास पंधरा मिनिट वेळ लागण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये होत आहे काय की बायोलॉजी हा विषय, त्याच्यानंतर केमिस्ट्री हा विषय, हे दोन्ही पण विषय संपून आपल्याला फिजिक्स स्टार्ट करायचं होतं. मग ज्या मुलांनी फिजिक्स हा शेवटी ठेवलेला होता त्याच्यामुळे त्यांना फिजिक्सला वेळ कमी पडलेला असेल. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला वेळ वाचवण्याची गरज आहे. सो त्याच्याबद्दल मी थोड्या वेळाने तुम्हाला बोलेलच. आता हे थोडंसं डिटेल्ड आपलं ऑब्झर्वेशन आहे जे मागच्या वर्षीचा पेपर आणि या वर्षीचा पेपर. मागच्या वर्षीचा पेपर हा ट्वेंटी ट्वेंटी फोर आणि हा ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह. इथे चॅप्टर्सची नावं दिलेली आहेत, जिथं मी हायलाईट केलेलं आहे त्या हायलाईटमध्ये आपण क्वेश्चनमध्ये चेंजेस बघतो. आता फॉर एक्झाम्पल अकरावीचा चॅप्टर आहे हायड्रोकार्बन्स, त्याच्या मागच्या वर्षी तीन क्वेश्चन आले होते, इकडे दोन. Some basic concept of chemistry दोन क्वेश्चन, इकडे तीन क्वेश्चन. इथं केमिकल बॉन्डिंगमध्ये दोन क्वेश्चन, तिकडे तीन क्वेश्चन. थर्मोडायनेमिक्समध्ये दोन, तिकडे तीन. बायोमॉलिक्युल्समध्ये दोन, तिकडं एकच. कोऑर्डिनेशन कंपाऊंड्समध्ये चार क्वेश्चन मागच्या वर्षी या वर्षी आलेत आणि मागच्या वर्षी तीन क्वेश्चन होते. सगळ्यात जास्त डिफरन्स जो मला जाणवला तो आहे डीएनए ब्लॉक एलिमेंट्समध्ये. डीएनए ब्लॉक एलिमेंट्सचा एकच क्वेश्चन हा यावेळेस आलेला आहे, मागच्या वर्षी चार क्वेश्चन आलेले होते. ठीक आहे. सो मागच्या वर्षी पन्नास क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे होते आणि या वर्षी तुम्हाला पंचेचाळीसच क्वेश्चन सॉल्व्ह करायचे होते. म्हणजे मागच्या वर्षी तुम्हाला पंचेचाळीस करायचे होते पण पाच ऑप्शनल होते जे तुम्हाला ऍडव्हान्टेज मिळत होतं, पण ते त्यावेळेस यावेळेस तुम्हाला ते मिळालेलं नाहीये. ठीक आहे. सो आता परत आपण या वर्षीच्या पेपरबद्दल थोडंसं बोलून घेऊ. फिजिकल केमिस्ट्रीचा जो पार्ट होता त्याच्यामध्ये लेंदी कॅल्क्युलेशन्स असल्या कारणानं तिथं वेळ लागला असेल तुम्हाला, त्याला आपण डिफिकल्ट नाही म्हणू शकत पण लेंदी म्हणू शकतो. त्याच्यानंतर इनऑर्गॅनिकचा जो पार्ट होता त्याच्यामध्ये पूर्णपणे N C R T based questions होते आणि ऑर्गॅनिकचा पार्ट जर आपण थोडा बघितला तर तो N C R T plus थोडंसं एन सी आर टीच्या फ्रेमच्या बाहेर जाणारा होता, थोडासा बाहेर जाणारा होता, असं आपण त्याचं वर्णन करू शकतो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता या वर्षी काय करायचं आहे ह्याच्याबद्दल थोडीशी चर्चा करू. आता मी या वर्षी जी मुलं अकरावीतून बारावीत गेले त्यांच्यासाठी थोडंसं बोलतो अगोदर. तर तुमचं ऑलरेडी एक वर्ष संपलेलं आहे, तुमचं मे बी इलेव्हनचा सिलेबस संपून तुम्ही आता बारावीचा सिलेबस सुरू केलेला असेल, तर तुमचं आता जेवढं काही झालंय ते ठीक आहे, पण इथून पुढं तुम्ही जो आता अभ्यास करणार आहात दोन हजार सव्वीसच्या नीट एक्झामसाठी, तर त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा फिजिकल केमिस्ट्रीचा अभ्यास करत आहात तेव्हा मॅक्सिमम जे कॅल्क्युलेशन बेस्ड एम सी क्यूज आहेत ते तुम्हाला सॉल्व्ह करायची गरज आहे. कारण यावर्षी तशा टाईपचे क्वेश्चन्स आलेत, पुढच्या वर्षी सुद्धा तशा टाईपचे क्वेश्चन्स येऊ शकतात. फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन्स जास्त करण्याची गरज आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कन्सेप्ट बिल्डिंग जे स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला अजून थोडंसं जास्त प्रॅक्टिस करण्याची गरज आहे. एन सी आर टी फक्त तुम्ही वाचा कशासाठी, इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी. इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे आत्तापर्यंतचे क्वेश्चन एन सी आर टीच्या बाहेरचे आलेले आपण पाहिलेले नाहीत दोन हजार सोळापासून, ठीक आहे. तर एन सी आर टी तुम्ही फक्त वाचा कशासाठी, इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी जर आपण यावर्षी बघितलं तर आयसोमेरिझम मधून एक क्वेश्चन थोडासा फ्रेमवर्कच्या बाहेर आलेला आपण पाहिला, तर जीओसी, आयसोमेरिझम, नॉमेनक्लेचर या चॅप्टर्सची तुम्हाला थोडीशी विशेष तयारी करावी लागेल यावर्षी. तर हे आपण यावर्षी करायला पाहिजे. हां, अभ्यास कसा करायला पाहिजे, तर अभ्यास आपण करताना आपले जे बेसिक कन्सेप्ट्स आहेत, बेसिक कन्सेप्ट जे आपले नाईन्थ स्टँडर्ड टेन्थ स्टँडर्डमधले जे केमिस्ट्रीचे चॅप्टर्स आहेत ते थोडेसे परत एकदा रिवाईज करा. ज्याच्यामध्ये आपण मोल कन्सेप्ट शिकलो होतो, कार्बन अँड कार्बन कंपाऊंड्स, ऑर्गॅनिकचा पार्ट शिकलो होतो, थोडासा इक्विलिब्रियमचा पार्ट शिकलो होतो. तर ते जे बेसिक कन्सेप्ट्स आहेत ते तुम्हाला थोडेसे परत रिवाईज करावे लागतील. अकरावीचा पार्ट तुम्हाला एका आठवड्यामध्ये रविवारी दोन ते तीन तास देऊन परत एकदा रिवाईज करावं लागेल, कारण अकरावीमध्ये अशा ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्याकडून सुटल्या असतील जे की या पेपरला विचारल्या गेल्या होत्या, तर तो पार्ट तुम्हाला रविवारी किंवा शनिवारी जेव्हा तुम्हाला कॉलेज नाही आहे त्यावेळेस तुम्हाला ते दोन ते तीन तास बसून कव्हर करावं लागेल, ठीक आहे. अभ्यास करताना तुम्ही टाइम टेबल करताय, समजा आता मी सगळ्याच विषयांबद्दल जर बोललो, फिजिक्स आहे, बायोलॉजी आणि केमिस्ट्री, तर असा एखादा विषय असतो की बाबा आपल्याला तो वाटतो आपल्याला हा इझी जाऊ शकतो, आपली त्याच्यामध्ये कमांड आहे, तर तो विषय अगोदर संपून घ्या.
तर तो विषय लवकर संपेल आणि मग राहिलेले जे विषय आहेत की जे ज्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की बाबा हे थोडेसे मला अवघड जातात, तर त्याला जास्त वेळ द्या. सो टाइम टेबल करताना असं करू नका की हे एक तास करायचं, हे दोन तास करायचं. जेव्हा तुमचं सॅटिस्फॅक्शन होईल की आता हा माझा सब्जेक्ट आजच्या दिवसापुरता करून झालाय, त्याच्यानंतरच पुढचा सब्जेक्ट तुम्ही घ्या. आणि याच्यामध्ये सुद्धा जेव्हा तुम्ही कन्सेप्ट वाचून, कन्सेप्ट बिल्ड करून जेव्हा एमसीक्यू सॉल्व्ह करता, एमसीक्यू सॉल्व्ह करताना तुम्ही कुठेतरी स्टकअप होता, तर एक ते दीड मिनिटापेक्षा जर जास्त वेळ लागत असेल तर सर तुम्ही त्याचं सोल्युशन बघा आणि जी चूक तुमच्याकडून हा एमसीक्यू सॉल्व्ह करताना झालेली आहे ती फक्त पुढच्या वेळेस होऊ देऊ नका. जर तुम्हाला तो एमसीक्यू सॉल्व्ह होत नसेल तर पंधरा वीस मिनिटं त्याच्याकडे उगीच बस म्हणजे बघत न बसता तर त्याचं तुम्ही सोल्युशन बघा आणि त्याच्या पुढे लगेच तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करा. आणि ह्याच्या पुढे जाऊन जर समजा मी बोलत असेन अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी, तर अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की त्यांना एक वेगळ्या क्वेश्चन पेपरचं फ्रेमवर्क बघायला मिळालं, तर त्यांनी त्याप्रमाणे सुरुवातीपासूनच तयारी करायला हरकत नाही. तर त्याच्यासाठी त्यांनी एक्स्ट्रा एफर्ट्स घेणे म्हणजे जसं की रेफरन्स बुक्स आहेत आपल्याकडे बाजारामध्ये, तर ते रेफरन्स बुक्स घेऊन त्याच्यातून extra M C Qs solve करणे किंवा जे काही आपल्याला डाऊट्स आलेले आहेत ते रोजच्या रोज शिक्षकांना विचारून ते क्लिअर करून घेणे, डाऊट्स पेंडिंग न ठेवणे, या सगळ्या गोष्टी जर केल्या तर ते कन्सिस्टन्सीमध्ये व्यवस्थित आणि चांगले मार्क पाडू शकतात दोन हजार सत्तावीसच्या एक्झामसाठी. हे अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि आता ज्या विद्यार्थ्यांना थोडेसे कमी मार्क्स आलेले आहेत या वर्षीच्या एक्झाममध्ये, असं त्यांना वाटतंय की बाबा त्यांना चारशे पन्नास आणि त्याच्यापेक्षा थोडेसे कमी मार्क आलेले आहेत, तर त्यांनी घाबरून जायचं काही कारण नाही, त्यांनी राऊंडमध्ये राहायला पाहिजे. आणि ॲट the same time जर समजा त्यांना असं वाटत असेल की आपल्याला यावेळेस जी एम सीमध्ये ॲडमिशन मिळत नाहीये, तर मग त्यांनी रिपीट करायलाही काही हरकत नाहीये. तर कमी मार्क पडले म्हणून त्यांनी निगेटिव्हिटी ही घ्यायला नाही पाहिजे स्वतःकडे, कारण की बाबा मार्क सगळ्यांनाच कमी येणार आहेत यावेळेस, ही तर खरी गोष्ट आहे, ठीक आहे. पण तुम्ही पुढच्या वेळेस नक्कीच त्याच्यामध्ये कमीत कमी शंभर आणि जास्तीत जास्त दीडशे मार्काची ॲडिशन करू शकता, कारण तुमचा ऑलरेडी अभ्यास झालेला आहे. फक्त तुमचं जे काही राहून गेलेलं आहे, जे काही करायचं राहून गेलेलं आहे त्याच्यावरती जर तुम्ही फोकस केला तर तुम्ही निश्चितच चांगले मार्क पाडू शकता आणि पुढच्या वर्षी जी एम सीच नाही तर एम्समध्ये सुद्धा ॲडमिशन मिळवू शकता. तर एवढं बोलून मी माझे जे काही ॲनालिसिस आहे पेपरचं आणि पुढच्या वर्षीसाठीचं जे मार्गदर्शन आहे ते संपवतो. धन्यवाद.